शिवसेनेचे राजेंद्र गायकवाड यांनी काँग्रेसवर आरोप केलेला आहे. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीत जागा वाटपाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये ठिणगी पडल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाने आता काँग्रेसवर शाब्दिक हल्ला केला आहे. या पक्षाचे नेते राजेंद्र गायकवाड यांनी यवतमाळ नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसवर आघाडी धर्म न पाळण्याचा आरोप केला आहे. नगर परिषद निवडणुकीत आघाडी ठिणगी पाडण्याचे काम काँग्रेसने केले. विधानसभा निवडणुकीत आम्ही आघाडी धर्म पाडून काँग्रेसला मदत केली, मात्र आमच्याच पक्ष संघटनेबाबत काँग्रेसकडून केलेले भाष्य आणि नगराध्यक्ष उमेदवारीसह सदस्यपदाच्या जागा वाटपावरून आघाडी भंगली, याला पूर्णपणे काँग्रेस जबाबदार आहे, असे राजेंद्र गायकवाड यांनी बुधवारी R N news सोबत बोलताना सांगितले. यावेळी त्यांनी पक्षासोबत बंडखोरी करणाऱ्यांवर टीका केली. स्वतः निष्ठावान म्हणणाऱ्या पक्षाच्या पक्षातील लोकांना इतर पक्षांनी लागण लागली आहे. निवडणुकीनंतर त्यांच्या काय करायचं हे ठरवू, असा इशाराही सुद्धा गायकवाड यांनी यावेळी बोलताना दिला. पाहूया शिवसेना नेते राजेंद्र गायकवाड यांनी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
महाविकास आघाडी असताना आपण ताकदीने त्यांना निवडून दिलं. त्यावेळी वाटा काँग्रेसच्या वाट्याला ही जागा आली आणि त्यांना विद्यमान का आमदारांना आपण निवडून दिलं. त्यानंतर आता जेव्हा युतीची बोलणी झाली तर अनपेक्षित आम्हाला धक्का बसला की त्यांनी आम्हाला प्रश्न असा केला की तुमची तालुक्यात संघटना आहे का? आणि ज्यावेळेला समजा आपण त्यांना काही माहीत नाही का संघटना किती आहे काय, आणि त्याच्यासाठी शिवसेने किती झटली माहीत नाही का? परंतु स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी ते त्यांच्या भूमिकेत फिट ठीक असतील, त्यांना पक्ष वाढवायचा असेल, अरे पण महाविकास आघाडी यांची आपण यांच्यामुळे निवडून आलो हे सर्व माहीत असताना त्यांनी असं बोलायला नको होतं आणि ती ठिणगी पडली. म्हणजे युतीचं बोलणीमध्ये खडा पडण्याचं कारण ती सुरुवात तिथून झाली. तरीसुद्धा आम्ही नरमाईने घेतलं. आमचे खासदार संजयभाऊ देशमुख यांनी विनंती केली की जाऊ द्या, सोडून द्या ते आणि पुनश्च करा. त्याच्यामुळे आपण पुनश्च बोलणीला सुरुवात केली, परंतु शेवटपर्यंत जी ताठर भूमिका कायम राहिल्यामुळे ही युती तुटली आणि शिवसेनेचे लोक उभे आहेत.
पुन्हा आपला लढा जो आहे अ, नगरपालिकेचा हा भाजप शिवाय आता काँग्रेस आणि इतर पक्षांना देखील अ, अ, आपल्याला आव्हान.